स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. दहेगाव ग्रामपंचायतीत रेशन कार्ड केवायसीच्या नावाखाली नागरिकांची लूट उघड. कळमेश्वर तालुक्यातील दहेगाव ग्रामपंचायत येथे रेशन कार्ड केवायसी करण्याच्या बहाण्याने नागरिकांकडून दोनशे रुपये उकळण्याचा प्रकार उघड झाला आहे. महाराष्ट्र महामंडळ मंत्रालयाच्या महाराष्ट्र राज्य सल्लागार समितीचे सदस्य आणि एफ सी आय सदस्य असल्याचे भासवून शासकीय अधिकारी म्हणून ओळख देत नागरिकांची फसवणूक करणे असा प्रकार सुरू होता. या प्रकाराची माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट नागपूर जिल्हा प्रसिद्धी प्रमुख मंगेश गमे यांना मिळताच त्यांनी तात्काळ ग्रामपंचायत दहेगावला जाऊन चौकशी केली. तसेच कळमेश्वर तहसील कार्यालयाशी संपर्क साधून संपूर्ण प्रकरणाची माहिती दिली. तहसील कार्यालयातील रेशन कार्ड विभागाचे मंगेशजी ढवळे यांनी या प्रकरणी स्पष्ट केले की अशा प्रकारची कोणतीही केवायसी प्रक्रिया आमच्या माहितीमध्ये नाही. नागरिकांकडून पैसे घेण्याचा शासकीय आदेश नाही. हा प्रकार सरळ फसवणुकीचा आहे आणि असे करणाऱ्यांना पोलीस ताब्यात घेण्यात यावे. विशेष म्हणजे दहेगाव येथील तत्कालीन सरपंच यांच्या परवानगीने गावामध्ये दवंडी देण्यात आली. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला व त्यांनी पैसे देण्यास सुरुवात केली आणि या दवंडीबद्दल उपसरपंच यांना काहीही माहिती नव्हती, असे दहेगावचे उपसरपंच स्वप्नील चौधरी यांनी स्पष्ट केले व त्यांनी सुद्धा पोलीस स्टेशन कळमेश्वर येथे तक्रार दाखल करणार असल्याचे सांगितले. दहेगाव येथील दोनशे ते अडीचशे नागरिक या फसवेगिरीला बळी पडलेले होते. मंगेशभाऊ गमे यांनी सर्व नागरिकांचे पैसे परत मिळवून दिले व दोषींना पोलिसांच्या स्वाधीन केले. या कारवाईमुळे नागरिकांची फसवणूक टळली असून स्थानिक कळमेश्वर पोलीस निरीक्षक काळबांडे साहेब व पी एस आय प्रवीण घोडाम यांनी या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. K N D news reporter Sanjay Shrikhande, Nagpur ग्रामीण.